सद्गुरू काय करत असतो, पहिल्याने सत्वगुणी बनवतो त्याला. हे पहिलं जे नाम दिलं जातं ना, तो पहिले काय असो त्याला सत्वगुणी बनवतात, सत्वगुणाची वृद्धी करतात त्या पहिल्या नामचिंतनाने. आणि ती सुद्धा अवस्था चांगली व्हायला पाहिजे. आणि जरी झाली, प्रबुद्ध जरी झाला तरी भाव व्हायला पाहिजे. जरी भाव होत नसेल ना, मग कोरडी झाली जमीन समजा. पाऊस येऊन आणि त्या पावसामध्ये जर तुम्ही पेरणी करून टाकली, म्हणजे वापसा नसताना, शेतकरी तुम्हाला माहीत असेल, वापसा नसताना जर पेरणी केली आणि पाऊसच आला नाही तर जमीन काय होतं दाजी?
चिवडे.
कडक होते ना, पाय चालले तर ते खडे टुचतात, इतकी कडक होऊन जाते. तसे झाले, तसे झाले आपले लोक. हां, एवढा भाव चांगला होऊन सुद्धा परत त्यांनी तो भाव जिवंतच ठेवला नाही, जिवंतच ठेवला नाही तो भाव. असं वाचता वाचता ना असं भरून यायला पाहिजे. हे वाचता वाचता असं गदगदून यायला पाहिजे. फक्त एक गोष्ट अशी, त्याला तूप खायला पाहिजे ना, तूप खाल्लं ना जिरवता यायला पाहिजे, म्हणजे आवरता यायला पाहिजे. आवरता यायला लई सोपं आहे हो, लई सोपं, लई सोपं. अरे अहो गुरुच तुमच्याजवळ आहे. मज हृदयी सद्गुरू, मज हृदयी. अहो केव्हा तुम्ही आठवना, मागे पुढे उभा राहायचा सांभाळी, तुम्ही केव्हा जरी आठवलं तरी गुरु आहे.
सद्गुरू.